या बातमीचे प्रायोजक आहेत विठ्ठल दाजी पाटील महाविद्यालय सलगरे. आमच्याकडे B A, B Com, B S C या तीनही विभागात दर्जेदार व गुणवत्तापूर्ण शिक्षणाची हमी. आमच्या विद्यालयाची खास वैशिष्ट्ये: शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर गुणवत्ता यादीत आमचा नाव लौकिक. स्पर्धा परीक्षा, banking, railway, M P S C, U P S C व इतर स्पर्धा परीक्षेसाठी खास मार्गदर्शन कक्ष, चोवीस तास अभ्यासासाठी ग्रंथालय उपलब्ध. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास करून गुणवत्तापूर्ण विद्यार्थी घडवण्याची आमची परंपरा. राष्ट्रीय, राज्य व विद्यापीठ पातळीवर क्रीडा स्पर्धेमध्ये सहभाग व योग्य मार्गदर्शन. तेव्हा आपल्या विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी आजच संपर्क साधा. प्रभारी प्राचार्य एम एस मगदूम, मोबाईल नंबर सत्त्याण्णव चौसष्ट अठ्ठ्याण्णव शहाऐंशी पंच्याऐंशी.
बेळंकी येथे नारी सत्संग सोहळा मोठ्या भक्तिभावात संपन्न. संत निरंकारी मंडळ zone Satara sector Sangli branch Salgare अंतर्गत सात संगत बेळंकी येथील नारी सत्संगचा प्रथम वर्धापन दिनानिमित्त विशेष नारी सत्संग सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. बेळंकी येथे सात संगतला प्रबोधन करण्यासाठी पलूस येथून मंडळाच्या प्रचारिका प्रज्ञा पाटील बहेनजी उपस्थित होत्या. यावेळी महिलांना संबोधित करताना त्या म्हणाल्या, बाजारात आपण सर्व महिला बाजारात खरेदीसाठी गेल्यानंतर साधी मेथीची भाजी सर्व बाजूने निहाळून घेतो आणि ती तर सकाळी उठून संपणार असते. मग चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून मनुष्य जन्म मिळालेला असताना त्याकडे एवढे दुर्लक्ष का? संसार, मुले बाळे हे तर सर्वजण करतात, परंतु संसार आणि करिअर करत असताना जीवनामध्ये सद्गुरू धारण करून परमात्मा प्राप्त केला पाहिजे. यावेळी सलगरे ब्रँच मुखी संदीप साळुंकेजी, देशिंग ब्रँच मुखी अलका सुतारजी, सलगरे ब्रँचमधील सर्व प्रबंधक, सेवादल अधिकारी व कवठेमहांकाळ देशिंग तसेच सलगरे ब्रँचमधील बहुसंख्य महिला यावेळी उपस्थित होत्या. नारी सत्संग प्रमुख प्रियांका देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष सत्संग सोहळ्याचे नियोजन करण्यात आले होते.
आज सहा सप्टेंबर रोजी बेळंकी नारी सत्संगला एक वर्ष पूर्ण होत आहे. या वर्धापन दिनानिमित्त विशेष नारी सत्संग सोहळा आयोजित केला. खूप सुंदर असं मार्गदर्शन, खूप सुंदर अशी व्यवस्था. सलगरे ब्रँचचे मुखी साळुंके महात्माजी, प्रियांकाताई बेळंकी नारी सत्संग प्रमुख, सुंदर असं नियोजन, खूप अशा माताभेजी उपस्थित राहिल्या. सुंदर असं मार्गदर्शन साधसंगतजी, संत निरंकारी मशनचं साधसंगजी, विस्तार असीम टेकरी और ब्रह्मज्ञान सेही आत्मज्ञान संभव हे हे साधसंगजी उद्दिष्ट साध्य करण्याचा थोडक्यात साधसंगजी खूप सुंदर प्रयत्न करण्यात आला. धन्यवाद. प्रेमाने बोला धन्यकार जी.
अशी माहिती एस टी एन मराठीचे मिरज तालुका प्रतिनिधी बाळासाहेब गुरव यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.